सहार्थ श्रीदासबोध बहुधा ज्ञान निरूपण जव ते ज्ञान नाही प्रांजळ तव सर्व काही निर्फळ ज्ञानरहित तळमळ जाणारे नाही ज्ञान म्हणता वाटे भ्रम काय रे वासेल भ्रम म्हणून ह्या अनुक्रम सांगीचे भूत भविष्य वर्तमान ठाऊके आहे परिच्छिन्न यासीही म्हणजे ज्ञान परिते ज्ञान नव्हे बहुत केले शास्त्र राग ज्ञान वैदिक वे शास्त्र वेदाधीन हे ज्ञान नव्हे नाना व्यवसायाचे ज्ञान नाना दीक्षेचे ज्ञान नाना परीक्षेचे ज्ञान हे ज्ञान नव्हे ना नाना वनितांची परीक्षा नाना मनुष्यांची परीक्षा नाना नरांची परीक्षा हे ज्ञान नव्हे नाना श्वांची परीक्षा नाना गजांची परीक्षा नाना श्वापदांची परीक्षा आहे ज्ञान नव्हे नाना पशूंची परीक्षा नाना पक्षांची परीक्षा नाना भूतांची परीक्षा आहे ज्ञान नव्हे यानांची परीक्षा नाना वस्त्रांची परीक्षा नाना शस्त्रांची परीक्षा आहे ज्ञान नव्हे नाना धातूंची परीक्षा नाना नाण्यांची परीक्षा नाना रत्नांची परीक्षा आहे नव्हे नाना परीक्षा नाना काष्ठांची परीक्षा नाना वाद्यांची परीक्षा हे ज्ञान नव्हे नाना भूमींची परीक्षा नाना जळांची परीक्षा नाना नानास्तेजप परीक्षा हे ज्ञान नव्हे नाना रसांची परीक्षा नाना बीजांची परीक्षा नाना परीक्षा हे ज्ञान नव्हे पुष्पांची परीक्षा नाना फळांची परीक्षा वल्लींची परीक्षा हे ज्ञान नव्हे नाना दुःखांची परीक्षा नाना रोगांची परीक्षा नाना चिन्हांची परीक्षा हे ज्ञान नव्हे नाना मंत्रांची परीक्षा नाना यंत्रांची परीक्षा नाना मूर्तींची परीक्षा हे आहे या नाना क्षेत्रांची परीक्षा नाना गृहांची परीक्षा नाना पात्रांची परीक्षा हे ज्ञान नव्हे नाना होणार परीक्षा नाना समयांची परीक्षा नाना तर्कांची परीक्षा हे ज्ञान नव्हे नानानुमानपरीक्षा नाना नेमस्तपरीक्षा नाना, ने नाना प्रकारपरीक्षा हे ज्ञान नव्हे नानाविद्येची परीक्षा नाना कळेची परीक्षा नाना चातुर्यपरीक्षा हे ज्ञान नव्हे नाना, नाना शब्दांची परीक्षा नाना अर्थांची परीक्षा नाना भाषांची परीक्षा हे ज्ञान नव्हे नाना स्वरांची परीक्षा नाना वर्णांची परीक्षा नाना परीक्षा हे ज्ञान नव्हे नाना मतांची परीक्षा नाना ज्ञानांची परीक्षा नाना वृत्तींची परीक्षा हे ज्ञान नव्हे नाना रूपांची परीक्षा नाना रस्नेची परीक्षा नाना सुगंधपरीक्षा हे ज्ञान नव्हे सृष्टींची परीक्षा विस्तार परीक्षा नाना पदार्थ परीक्षा हे ज्ञान नव्हे नेमकची बोलणे तत्काळची प्रतिवचन देणे शीघ्रची कवित करणे हे ज्ञान नव्हे नेंत्रपल्लवी नादकळा करपाल्लवी भेदकळालवी संकेतकळा आहे ज्ञाननवे संगीतकळा गीत प्रबंध प्रबंधनृत्यकळा सभा चातुर्य शब्दकळा हे ज्ञाननवे वाग्विलासमोहन कळा रम्य रसाळ गायनकळा विनोद कामकळा ज्ञान ज्ञाननवे नाना लाघवे नाना वादे संगीतकळा नाना प्रकारे विचित्रकळा हे ज्ञाननवे आधी करुणी चौषष्टी कळा याही वेगळ्या नाना कळा चौदा विद्या सिद्धी सकळा हे ज्ञान नव्हे असो सकळ कला प्रवीण विद्या मात्र परिपूर्ण तरी ते कौशल्यतापरी ज्ञान म्हणची हे ज्ञान होय से भा से परंतु मुख्य ज्ञान ते अनारिसे जे ते प्रकृतीचे पिसे समूळ भाव जाणावे दुसऱ्यांचे जीवीचे ज्ञान वाटे साचे परंतु हे आत्मज्ञानाचे लक्षण नव्हे हो महान बाव महाबला मानसपूजा करिता चुकला कोणी के पाचारीला ऐसे नव्हे म्हणून ऐशी जाणे अंतर असति तयासी परमज्ञाता म्हणती परंतु नेणे मोक्ष प्राप्ती हे ज्ञान नव्हे बहुत प्रकारची ज्ञाने सांगो जाता असाधारणे सायुज्य प्राप्ती देणे होय ते ज्ञान वेगळे तरी ते कैसे आहे ज्ञान समाधानाचे लक्षण ऐसे विशद करुण मज निरोप ऐसे ऐस ज्ञान पुसिले ते पुढेले समासी निरोपिले श्रोतावधान दिसले पाधे गुरुशिष्य संवादे ज्ञान ज्ञाननाम समास पाचवा श्रीराम श्रीराम